Beed citizen live update.
वक्फ सुधारणा कायद्याविरुद्ध मुस्लिम समाज गुरुवार दिनांक 17 एप्रिल रोजी सायंकाळी 4 ते 5 या वेळेत गेवराई शहरातील बाजारतळ येथे मोठ्या संख्येने एकवटणार होते. वक्फ बचाव मोहिमेअंतर्गत उपस्थित समाज बांधवांशी मानवी साखळी तयार करून वक्फ विधेयकाविरुद्ध आवाज उठवण्यात आला. या मोहिमेत सर्व समाज बांधवांनी मोठ्या संख्येने असे आवाहन करण्यात आले आहे. पर्सनल लॉ बोर्डच्या वतीने वक्फ सुधारणा विधेयकाच्या विरुद्ध गेवराई शहरात दिनांक 17 एप्रिल गुरुवार रोजी सायंकाळी 4 ते 5 या वेळेत मानवी साखळी करून वक्फ विधेयकाविरुद्ध आवाज उठवण्यात आला आहे. आर्थिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मुस्लिम समाज मागासलेला आहे. यावर सरकार आणि यंत्रणेनं काम करण्याऐवजी मुस्लिम समाजाच्या आस्था आणि अस्मिता याविरुद्ध निर्णय घेतला जात आहे. त्या अनुषंगाने वक्फ विधेयकाविरुद्ध गेवराई शहरातील सर्व मुस्लिम समाज एकवटले होते. या माध्यमातून वक्फ सुधारणा कायद्याला लोकशाही मार्गाने विरोध करण्यात आला आहे. यावेळी मुफ्ती गयास, मुफ्ती युनुस, मुफ्ती मोईनुद्दीन कासमी, जिया अहमद कादरी, याकूब अन्सारी, माजी आमदार अमरसिंह पंडित, माजी राज्यमंत्री बदामराव पंडित, शिवराज पवार, किशोर कांडेकर, रिपाई तालुका अध्यक्ष श्रीनिवास बेदरे, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष सुशीला बोराळे, मराठा समन्वयक माऊली गंगाधर, गंगाधर काळकुटे यांच्यासह मराठा मुस्लिम समाजातील समाज बांधव उपस्थित होते. Citizen live update साठी शेख इरसाद, गेवराई.
सोडून द्यायची ही संयुक्तिक ठरणार नाही. पूर्ण देशभरातल्या अवकाफच्या जमिनीचं उत्पादन हे केवळ 123 कोटी रुपये. ते उत्पादन वाढवण्याच्या संदर्भातल्या उपाययोजना केंद्र सरकारनं सुचवायला हव्या होत्या, परंतु ते उत्पादन कमी आहे म्हणून ती जागा आम्ही ताब्यात घ्यावी हे मात्र संयुक्तिक ठरणार नाही, हे सुप्रीम कोर्टानं अतिशय खडसावून सांगितलेलं आहे. आणि म्हणून मी अतिशय स्पष्टपणे सांगतोय तुम्हाला की अशा पद्धतीनं, चुकीच्या पद्धतीनं या धार्मिक स्थळांवर अतिक्रमण करणं हे संयुक्तिक ठरणार नाहीये, सामाजिक सलोखा बिघडणारं काम होईल.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.